शिवरायांच्या चरणी वंदन करतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री क्षेत्र नगर नारायणगड नगर नारायणाच्या चरणी नतमस्तक होतो. आपले परमपूज्य प्रेममूर्ती सद्गुरू शिवाजी बाबा महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. मी काय इथं बाबाजी म्हणलेत बोला, मी काय बोलणार नाही, कारण मला या आरक्षणाशिवाय दुसरं बोलता येत नाही. मराठ्यांच्या लेकराला न्याय द्यायचा हेच मला बोलता येतं, पण हे व्यासपीठ धर्म मंडपाचं आणि वारकरी धर्माला मी मानतो, इथं जातीवाद नाही चालत. गडाची शिकवण आहे आपल्याला. माईक हातात दिला म्हणून काही पण बोलायचं. मी वारकरी संप्रदायाला मानतो, हिंदू धर्माला मानतो आणि मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे. हेच एक व्यासपीठ असं आहे की इथं सगळ्यांना गुण्या गोविंदाने एका मंडपाखाली आणता येतं. या धर्ममंडपात इतकी ताकद आहे की इथं जातीवाद किंवा जातीवादाचं नाही बोलायचं. इथं सगळ्या जाती धर्माचे बांधव एका छताखाली येतात. तो हा वारकरी संप्रदायाचा पवित्र धर्ममंडप आहे. माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या जातीच्या स्वार्थासाठी या धर्ममंडपातून बोलणं चांगलं नाही, कारण ती गडाची शिकवण आहे आपल्याला. आणि गडाचे खरेच जर आपण गडाचे भक्त तर आपण ते नियम पाळले पाहिजे. गडाचे सगळे नियम, त्या पवित्र गडाला कुठेही आपल्यामुळं डाग लागू नये याची सगळी काळजी आपण स्वतःहून जनतेने घेतली पाहिजे. आपण नाही गडाला सांभाळत, गड आपल्याला सगळ्यांना सांभाळतो. नगर नारायणाचं पाठबळ, शिवाजी बाबांचं पाठबळ, आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठी. त्यामुळं त्यांची त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची कीर्ती वाढली पाहिजे. आपल्या गडाची महती आपण राज्यभर देशभर सांगितली पाहिजे, कारण या गडानं समाजाला खूप आशीर्वाद दिले. त्यामुळे इथं माझी इच्छा असली तरी बोलणार नाही. बाहेर गेलो की आपला दणका सुरू.
एकदा या भिंतीच्या बाहेर गेलो मग कोणी येऊ नये, मग सुट्टीच नाही, आतमध्ये नाही. कारण आपण जर वारकरी संप्रदायाचे नियम पाहिले तर बाकीचे पाळते. या धर्ममंडपात या वारकरी संप्रदायाच्या पवित्र व्यासपीठावर कोणीही जातीचा बोलला तरी त्याला व्यासपीठात खाली उतरायचं. मग मी का असा? इथं जा शिवच द्यायचे नाही, आपल्या गडानं शिवच दिली नाही. सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपल्या गडानं केलंय. गड आपल्याला सांभाळतोय. पुन्हा सांगतोय एकदा, आपण नाही गडाला सांभाळत. गडाची शक्ती, नगरनारायणाची शक्ती आपल्या पाठीशी, पांडुरंगाची शक्ती आपल्या पाठीशी, बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी. त्यामुळे आपल्याला काही कमी पडणार नाही. आज एकादशीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि जास्त काही बोलत नाही, नाही तर जास्त बोलायला लागलं की माझ्या इथं आरक्षण देणार, परत ते लांबत मुंगट. मला लग्नाचं बाबाजी तसंच होतं. मला म्हणजे तर आशीर्वाद दे, मला येत नाही आशीर्वाद द्यायला, आणि तिसरीकडेच पांगत हुशार मग. त्यामुळं मी शिकून घेतो ते बी. जसं हिंदी जन्म आले जमत नाही तसं मी हिंदी बी शिकवतोय सध्या. तसं पुढचं बी बरंच माझ्याकडे काम यायचं मागं दिसतंय, त्यामुळं ते पुढचं हळूहळू शिकून घ्यायला लागलोय मी आता. आपल्याला पुन्हा एकदा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
या ठिकाणी बसा खाली. सगळे बाकीचे सगळे बसा. बाबा आणि गडाच्या वतीनं विश्वस्त बळीराम बाबा गवते पाटील आणि सगळी मंडळी या ठिकाणी दादांचं स्वागत करत आहेत. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जन आणि मन. गोवर्धन देताना विनंती पुढे गडाचे भाविक भक्तांच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं हा हृदय सत्कार आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. रणी निघता शूर न पाहे माघार, याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील. बाकीचे थोडेसे मागे सरका. बाबांचा आणि दादांचा हा फोटो आला पाहिजे. हा शक्ती आणि भक्तीचा सुरेख संगम आहे.
हॅलो हॅलो
श्री क्षेत्र नारायणगड संस्थान.
हॅलो.